सर्व शेतकरी बांधवांचे आपल्या किसान अपडेट न्यूज चॅनलवरती मनपूर्वक स्वागत आहे. हवामान विभागाकडून या जिल्ह्यांना अतिमुसळधार पावसाचा इशारा. 30 सप्टेंबर मंगळवार या दिवशी हवामान सामान्यतः अंशतः ढगाळ राहील. पावसाची शक्यता कमी असून हवामानातील उष्णता थोडी वाढण्याची शक्यता आहे. तापमान 28 अंश सेल्सिअस ते 23 अंश सेल्सिअसच्या दरम्यान राहील. एकंदरीत पुढील 5 दिवसात कोकण आणि पश्चिम महाराष्ट्रात पावसाचे प्रमाण कमी जास्त होऊ राहील, तर विदर्भ आणि मराठवाड्यात हवामान उष्ण आणि कोरडे राहील. शेतकऱ्यांनी आणि नागरिकांनी हवामानातील या बदलांनुसार योग्य ती खबरदारी घ्यावी. महाराष्ट्रातून परतीच्या पावसाला लागलेला पाऊस पुन्हा महाराष्ट्रात मुक्काम वाढवत आहे. पाऊस पुन्हा रौद्र रूप धारण करणार असल्याची शक्यता निर्माण झाली आहे. बंगालच्या उपसागरात तब्बल 2250 किलोमीटर दूर एक शक्तिशाली वादळ घोंगावत असून त्याचा परिणाम महाराष्ट्रातही दिसणार आहे. महाराष्ट्रात देखील काही ठिकाणी कमी दाबाचा पट्टा तयार होऊ शकतो असा इशारा हवामान विभागाने दिला आहे. त्यामुळे राज्यात आला आहे त्यापेक्षा आणखी भीषण परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता आहे. येत्या काळात हे संकट आणखी भीषण वाईट होण्याची शक्यता आहे. हवामान विभागाने दिलेल्या माहितीनुसार 25 सप्टेंबरच्या आसपास बंगालच्या उपसागरात एक कमी दाबाची प्रणाली तयार होत आहे. ही प्रणाली हळूहळू आतल्या बाजूने सरकत ती अधिक डिप्रेशनमध्ये रूपांतरित होण्याची शक्यता आहे. या स्थितीमुळे 27 ते 30 सप्टेंबर या काळात महाराष्ट्रासह लगतच्या राज्यांमध्ये जोरदार ते अतिमुसळधार पाऊस पडण्याचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. गेल्या काही दिवसांपासून मराठवाड्यामध्ये महाराष्ट्र आणि विदर्भातील काही जिल्ह्यांमध्ये पूरस्थिती निर्माण झाली. अनेक शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेले पीक वाहून गेले. अशातच आता पुन्हा एकदा वादळाचा धोका निर्माण झाल्याने नागरिकांमध्ये चिंतेचे वातावरण आहे. हवामान विभागाने या संभाव्य वादळाबाबत आधीच अलर्ट जारी केला असून दररोज या संदर्भात माहिती अपडेट केली जात आहे. प्रशासनानेही संभाव्य आपत्तीचा सामना करण्यासाठी तयारी सुरू केली आहे. या गंभीर परिस्थितीच्या पार्श्वभूमीवर नागरिकांनी आणि विशेष शेतकऱ्यांनी अत्यंत सावधानगिरी बाळगणे गरजेचे आहे. हवामान खात्याच्या सूचनांचे काटेकोर पालन करावं असे आवाहन केले आहे.
असेच नवनवीन video पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.